नमस्कार, B News आपलं स्वागत. मी समर्थ कशाळकर. पाहूया आजच्या ठळक बातम्या. जीएसटीमुळे देशभरात पायाभूत सुविधांची वेगवान उभारणी, लवकरच पेट्रोल आणि डिझेल जीएसटीच्या कक्षेत आणावं, खासदार dhananjay mahadik यांनी राज्यसभेत मांडली भूमिका. corona चा नवा सब व्हेरिएंट जे एन वन आता महाराष्ट्रात पोचला. नागरिकांनी घाबरून जाऊ नये, मात्र सतर्कता बाळगावी, वैद्यकीय तज्ज्ञांचा सल्ला. विक्रमी पातळीवर गेलेल्या शेअर बाजारात सेन्सेक्स आणि निफ्टीची घसरण. बीएसई सेन्सेक्स नऊशे तीस अंकांनी घसरून सत्तर हजार पाचशे सहावर तर निफ्टी एकवीस हजार एकशे सहावर बंद. साहित्य विश्वातील अत्यंत मानाचा असा साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर. मराठीतील पुरस्कार कृष्णात खोत यांच्या रिंगाण पुस्तकाला. आणि सतेज पाटील पालकमंत्री असताना Kolhapur जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीनं एकही काम झालं नाही, राजेश क्षीरसागर यांचा आरोप. तर नामदार मुश्रीफ यांच्या कार्यपद्धतीवरही व्यक्त केली नाराजी.